MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शहरवासियांची निस्वार्थपणे जनसेवा करणाऱ्या वैशाली सतीश सावंत यांना प्रभाग क्रमांक दोन मधून मतदारांनी बिनविरोध करा. ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण. सर्वसामान्यांची अहोरात्र कामं करून पक्ष पार्टीविरहित सतीश सावंत यांनी शहरवासियांची निस्वार्थीपणे जनसेवा करून सांगोला शहराचा विकास चांगल्या प्रकारे करून शहरवासियांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रभाग क्रमांक दोन मधील मतदारांनी वैशाली सतीश सावंत यांना बिनविरोध निवडून द्यावे असं आवाहन आधुनिक सांगोल्याचे शिल्पकार, ज्येष्ठ विधिज्ञ व सांगोला नगरीचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज भाऊ चव्हाण यांनी केलंय. हल्लीच्या राजकारणात पक्ष फोडाफोडी, पक्षांतर व पक्ष बदलणे अशा प्रकरणात वाढ होत चालली आहे. ही लोकशाहीच्या मूल्यांना धोका आहे. पक्ष, पार्टी, जात पात विरहित शहराची निस्वार्थपणे जनसेवा करणाऱ्या उमेदवार सदस्यांची जनहिताच्या दृष्टीनं शहराला आवश्यक आहे. दोन हजार सोळा साली सांगोला नगरीचे संपादक मतदारांच्या जोरावर अपक्ष निवडणूक लढवून निवडून आले आहेत. त्यांनी सांगोला शहराची नागरिकांची उत्तम प्रकारे जनसेवा केली आहे. अहोरात्र जनतेचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवलेत. पूर्व भागाच्या विकासात त्यांचा सिंहाचा वाटा आहे, याची प्रचिती व अनुभव मलाही आल्याचं ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगून आता वयाच्या त्र्याण्णवव्या वर्षी धर्म, पक्ष, पात, पंथ, भाषा या सर्वांच्या पलीकडे जाऊन निर्भय व जलकल्याण करणारे लोक पुढे यावेत असं मला विचारांती सतत वाटत आहे. प्रभाग क्रमांक दोन ब हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. यामध्ये वैशाली सतीश सावंत या निवडणुकीत कसोटीला उतरणार आहेत. सतीश सावंत हे चोवीस तास जनसेवा करत आहेत. शहरवासियांचे प्रश्न पोट तिडकीनं सोडवत आहेत. शहरवासियांच्या प्रश्नाची व शहराच्या विकासाची त्यांना जाण आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक दोन मधील मतदारांनी जनसेवा करणाऱ्या उमेदवार वैशाली सतीश सावंत यांना बिनविरोध निवडून देऊन इतिहास घडवावा. तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे कळवळ्याच्या जाती लाभेवी न करती प्रीती हा अभंग त्यांनी खरा करून दाखवला. आता ह्या त्र्याण्णवव्या वर्षी मला या वर्षा वयात सर्वच प्रश्न सारखेच आहेत. शहराच्या भविष्यात चांगला विकास व्हावा, शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवून त्यांना प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी बिनविरोध निवडून द्यावे असं आवाहन ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण यांनी करून निवडणुकीला शुभेच्छा दिल्या आहेत.